जे तरुण तरुणी 12वी नंतर, डिप्लोमा नंतर, डिग्री नंतर फिरत असतात नोकरी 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 करत, त्यांना आता आम्ही प्रशिक्षण देतोय आणि प्रशिक्षण घेण्याकरता वेतन देतोय. 12वीची मुलगी किंवा मुलगा, तिला प्रशिक्षण पाहिजे असेल तर 6,000 रुपये महिना वेतन देणार. 6 महिने 8 महिने तिनं त्या काम करायचं, पगार सरकार देणार आणि नंतर सरकार सर्टिफिकेट देणार. म्हणजे तिला कुठं नोकरी मिळेल किंवा स्वतःच्या पायावर अनुभवातनं उभी राहील. डिग्रीवाल्यांना 8,000 रुपये देणार, डिग्रीवाल्यांना 10,000 आणि डिप्लोमावाल्यांना 8,000. ही योजना मी आणली का तर माझा तरुण तरुणी चुकीच्या रस्त्याने जाऊ नये, तो योग्य मार्गाने जावा. त्याच्या आई वडिलांचं डोळ्या देखत आपला मुलगा मुलगी रांकेला लागली, अशा पद्धतीचं काम आपल्याला आपल्या महाराष्ट्रात निर्माण करायचं आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आणल्या. आपण काळजी करू नका. आता सध्या एक अस्वस्थता माझ्या अल्पसंख्याक समाजामध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या संदर्भामध्ये केंद्रामध्ये एक बिल येऊ पाहतंय, आलं, परंतु आता ते जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवलेलं आहे. लोकसभेचे काही सदस्य, राज्यसभेचे काही सदस्य ते त्याच्यामध्ये अभ्यास करतील. ते बिल जे वक्फ बोर्डाचं येत आहे ते जर कुणावर अन्याय करणार असेल तर त्याबद्दल चर्चा करून मार्ग काढला जाईल, मार्ग काढला जाईल. कारण वर एनडीएचं सरकार असलं तरी त्या एनडीए सरकारमध्ये चंद्राबाबू नायडू आहेत, नितीश कुमार आहे, चिराग पासवान आहे, एकनाथराव शिंदे आहेत. आम्ही लोक संख्येने कमी असलो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण आहे. त्याकरता आपण कधी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाहीये, त्याच्यामुळं आपण घाबरू नका. मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय, अल्पसंख्याक समाजाला आता मी मौलाना आझाद महामंडळाकरता 1000 कोटीचं भागभांडवल केलं. त्याच्यामध्ये बँक गॅरंटी 60 कोटी होती, ती मौलाना आझाद महामंडळाला 500 कोटी रुपये बँक गॅरंटी, शासन हमी, बँक गॅरंटी चुकून म्हणलो, शासन हमी आम्ही दिली. वेगवेगळ्या पद्धतीनं शादीखाना, दफनभूमी, कंपाऊंड, उर्दू शाळा, शिक्षक याच्याकरता आम्ही मदत केली. आम्हालाही माहिती आहे की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यावेळेस त्यांच्या असणाऱ्या स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्माला न्याय मिळत होता, तिथं भेदभाव नव्हता.
हा अमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा नव्हता. माय माऊलींनो, माझ्या बांधवांनो, आम्ही काम करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करत नाही. आम्ही माणुसकीचा विचार करतो, समाजाचा विचार करतो, शेवटच्या माणसाचा किंवा माझी शेवटच्या भगिनीचा आम्ही विचार करतो. आणि म्हणून जनसन्मान यात्रेचं प्रचंड उत्साहाने स्वागत होत आहे. आज मुंबईमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा जिशान असेल, आमचा संतोष असेल, आमचे बाकीचे सगळे सहकारी त्या ठिकाणी असतील, सगळ्यांनी मिळून, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु सगळ्यांनी मिळून आजचा ही यात्रा, हा जो काही कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केला. मी माझ्या मायमाऊलींना सांगतो की पुढेही हे सगळ्या योजना आत्ता मी सांगितलेल्या या आपल्याला पुढे चालवायच्यात. त्या चालवण्याच्या करता आपल्याला मदत करायची ती म्हणजे तुमच्या पाठबळाची, तुमच्या पाठिंब्याची. मुंबई हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. ह्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याच्या करता केंद्रामधनं तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलंय. तिथून आत्ताच पालघरला वाढवण बंदर आपण मंजूर करून घेतलं. लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन आहे. तुम्हाला माहिती आहे मुंबईकरांनो, त्या बंदराची किंमत आहे 75,000 कोटी रुपये. 75,000 कोटी रुपये, 75 लाख काय, 75,000, 0.75 लाख कोटी आहे. 0.75 लाख कोटी, मी थोडक्यात सांगतो, 0.75 लाख कोटी. त्याच्यात 10 ते 12 कोटी लोकांना, 10 ते 12 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि आत्ता नीती आयोगाची बैठक होती, त्यावेळेस मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री गेले. आपण जसं मुंबईच्या एअरपोर्टवर लोड येतो म्हणून नव्या मुंबईचा एअरपोर्ट आता लवकर आपण चालू करतोय, अजून एक पालघरच्या पुढं एअरपोर्ट कार्गोच्या करता आपण चालू करतोय. म्हणजे मुंबईला आणखीन त्याचा फायदा आणि भारताला पण त्याचा फायदा होणार आहे. आज लाखो कोटीची कामं आज केंद्र सरकार देऊ शकतंय. म्हणून मला माय माऊलींनो, मुंबईकरांनो, तुम्हालाही सांगायचंय, आपल्याला मेट्रोचं जाळं करायचंय, आपल्याला अजून कोस्टल रोड करायचे आहेत. आत्ता कोस्टल रोड केला, पूर्वी आपण तिकडनं जाताना आपल्याला अर्धा पाऊण तास लागायचा, आता 6 मिनिटात वरळीवरून आपण मरीन ड्राईव्हला जाऊ शकतो.
अटल सेतू पूर्वी 1.5 तास लागायचा, आता अर्ध्या तासात न्हावाशेवापासून शिवडीपर्यंत जा ये करता येत आहे. हा बदल झाला आहे, केंद्राने मदत केलेली आहे. एकट्या राज्य सरकार त्याच्याबद्दल पुरं पडू शकत नाही. नॅशनल हायवेचं जाळ आपण निर्माण केलं, वंदे भारत ट्रेन आपण मोठ्या प्रमाणावर केंद्राच्या मदतीने सुरू केलेले आहेत आणि अजूनही आपल्याला अनेक महत्वाची कामं त्या ठिकाणी करायची. त्याच्यामध्ये माझ्या मुंबईतले अनेक गोरगरीब लोक झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. आता मी ज्या भागातनं आलो, पहिली झोपडपट्टी एक मजली होती, साध्या झोपड्या. आता त्याच्यावर दुसरा मजला, तिसरा मजला, चौथा मजला, पाचवा मजला, पाच पाच मजले झोपडपट्टी झाली. कसं त्या लोकांनी जगावं, कसं राहावं, त्याकरता SRA ची योजना, त्याला आणखीन सवलती आम्ही दिलेल्या आहेत. आम्ही केंद्राला म्हणतोय तुमच्या डिपार्टमेंटच्या अनेक जमिनी आमच्या मुंबईमध्ये आहेत, आम्हाला द्या, लोकांच्या करता द्या. आज त्यांच्या विचाराचं सरकार आपलं आहे म्हणून आपण ते आणू शकतो, तिकडनं निधी आणू शकतो. माय माऊलींनो, मुंबईकरांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून बरीच काही कामं इंडस्ट्रीच्या संदर्भात आता JSW चे 2 कारखाने 40-40 हजार कोटीचे महाराष्ट्रात येत आहेत. आपला टोयोटा आणि किर्लोस्कर त्या कारखान्याचा MOU जो बेंगलोरला आहे, त्याचा आता पुढचं युनिट संभाजी त्यामध्ये अग्रेसर राहील, त्याच्यामध्ये प्राधान्याने पुढे येईल, याबद्दलचा पण विश्वास आणि खात्री आजच्या या माझी लाडकी बहीण या महिला कार्यक्रमाच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आज आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी, आपली पत्नी या स्त्री शक्तीबद्दल राज्य सरकार केवळ शब्दातनं कृतज्ञता व्यक्त करत नाही, तर महिलांना लाभ आणि लाभातनं बळ अशा प्रकारच्या योजना आम्ही सगळ्यांच्या करता आणलेल्या आहेत. समाजामध्ये सकारात्मक परिवर्तन होण्यासाठी, सामाजिक आर्थिक सुधारणा घडवण्यासाठी काही धाडसी निर्णय घ्यावे लागतात. माझ्या मायमाऊलींच्या प्रगतीसाठी आणि महिलांच्या सर्वसमावेशक विकासासाठी, त्यांचा सन्मान मिळवून देण्यासाठी, त्यांचं सशक्तीकरण आणि सबलीकरण करण्यासाठी आम्हाला ठोस पावलं आम्ही उचललेली आहेत. आणि म्हणून आम्हाला तुम्ही सगळ्यांनी एक जे प्रेम दाखवलेलं आहे, ह्या जनसन्मान यात्रेला भरभक्कम पाठिंबा जो व्यक्त केलेला आहे, त्याच्यातून अजून आमच्यामध्ये उत्साह येतो, अजून आमच्यामध्ये ईर्ष्या निर्माण होते, अजून आपण समाजाकरता काम केलं पाहिजे, अजून काही चांगल्या गोष्टी आपण गरिबाच्या करता आणल्या पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि तेच समजून सांगण्याच्या करता आज वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने येण्याचा प्रयत्न केला. आम्हाला अजून एक पुढचा कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला तिकडे जायचं आहे, परंतु पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या निमित्तानं ज्या बहिणींनी आम्हाला पाठिंबा दिला, प्रेम दिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर आता आम्हाला हसू दिसतंय, आनंद दिसतोय. जाईल तिथं महिला हात करतात आणि सांगतात लाडकी बहिणीचा फॉर्म भरला, पैसे यायला सुरुवात झाले. अशा पद्धतीचं चित्र उभ्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला सगळ्यांना निर्माण करायचंय. इतर पण योजना आपल्या सगळ्यांच्या करता राबवायच्यात आणि त्याच्यातनं तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा कायापालट करायचा आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी साथ द्या, एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच वादा, जोरात जोरात टाळ्यांच्या गजरात दादांचं स्वागत करायचं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन सर्वांना विनंती आहे. सर्वांनी उभं राहून स्टँडिंग ओव्हेशन द्यायचं आहे दादांना. दादा आपल्या या ठिकाणी कार्यक्रमाला आले, जोरदार टाळ्या होऊ दे दादांसाठी. सर्वांनी प्लेकार्ड वरती करायचे आहे. स्वामी समर्थ मठाचे ग्रुपच्या या सगळ्या महिला आहेत, त्यांना हार घालायचा आहे. सर जितूभाई उनको ले लो. हा, सॉरी, अरे 2 मिनिटं थोडं थांबायचं आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त. ते फ्लॅग शॉर्ट. या ठिकाणी या सर्व टीम दादांना हार हे करत आहेत, सर्वांना राख्या बांधत आहेत दादांना या ठिकाणी. हळू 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 ताई, हळू, गडबड करू नका.